नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हा मुंबई तकचा व्हिडिओ आहे. काल भारत पाक सीमेवर ज्या पद्धतीनं युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, मी पुन्हा एकदा उल्लेख करते ते म्हणजे की युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली, त्यानंतर सातत्यानं काही बातम्या समोर येत आहेत. यामध्ये भारतानं कसा प्रतिकार केला याच्याबद्दलचे अपडेट्स आपण घेतोच आहोत सतत. पण दुसरीकडे पाकिस्ताननं ज्या पद्धतीनं एकाच वेळेस 15 शहरांवर केलेला हल्ला, मल्टिपल पद्धतीनं केलेला हल्ला, त्याचबरोबर पाकिस्तानकडनं वेगवेगळ्या भागामध्ये अजूनही अधूनमधून हल्ला करण्याचा होणारा प्रयत्न, ही सगळी जी पाकिस्तानची रणनीती आहे ती नेमकी काय आहे, पाकिस्तान काय करू पाहत आहे, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स घ्यायचे आहेत. आणि भारताकडनं होणारा जो प्रतिकार आहे, भारत किती या सगळ्या हल्ल्यांसाठी, विशेषत्वानं ड्रोन हल्ल्यांसाठी सज्ज आहे, याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. जे माजी लेफ्टनंट कर्नल आहेत सतिश ढगे सर, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. लेफ्टनंट कर्नल सतिश ढगे सरांचं शी आपण बोलणार आहोत, त्यांच्याकडनं ही माहिती घेणार आहे. सर, स्वागत आहे तुमचं. पहिला प्रश्न तर आहे ते म्हणजे की काल पाकिस्ताननं 15 शहरांवर मल्टिपल ठिकाणी मल्टिपल पद्धतीनं हल्ले केलेले आहेत. याच्या मागची पाकिस्तानची रणनीती काय आहे? का अशा पद्धतीनं एकाच वेळेस वेगळ्या 3 बॉर्डर निवडण्यात आल्या, जम्मू, पंजाब आणि राजस्थान?
नक्कीच. मुळात वेगवेगळ्या म्हणजे या वेगवेगळ्या अँगलनं आपण मागच्या काही दिवसांपासून चर्चा करतोय आणि ही कायनेटिक ऍक्शन घेण्याच्या अगोदरपासून एक गोष्ट मी रेग्युलरली त्या ठिकाणी सांगत होतो की या युद्धामध्ये ड्रोन वॉरफेअरचा जो आहे खूप महत्वाचा कॉम्पोनंट त्या ठिकाणी असणार आहे आणि कालच्या रात्री ते आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळालं. आणि तुमचा मूळ जो प्रश्न आहे की या तीन वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे का त्यांनी अटॅक केला असेल, मुळात जे ही भारताची वेस्टर्न बॉर्डर आहे आणि पाकिस्तानच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने पाकिस्तानला जे आहे नजीकचा भाग, त्यांच्या बॉर्डरच्या नजीकचा भाग जर कुठला असेल तर हा जम्मू आणि काश्मीरचा आहे. त्याचबरोबर खाली आपण इंटरनॅशनल बाउंड्री ज्याला म्हणू त्या अनुषंगानं पंजाब असेल, राजस्थान असेल आणि लिटरली गुजरातच्या कच्छपर्यंत तो भाग त्या ठिकाणी. आता हा हल्ला तर त्यांनी केला. मुळात मला एका गोष्टीचं फक्त आश्चर्य याच्यात वाटलं की जम्मू आणि काश्मीर मधली LOC जी आहे, सो कॉल्ड ते जे म्हणतात की भारतानं occupied, Indian occupied Jammu and Kashmir आणि त्यांचा पाक ऑक्युपाईड जम्मू अँड काश्मीर यांच्यामधली जी सीमारेषा आहे त्याला आपण म्हणतो LOC, line of control. त्या लाईन ऑफ कंट्रोलशी रिलेटेड वादविवाद आहे तर त्याच्या अक्रॉस पाकिस्ताननं अशा प्रकारचे हल्ले करणं एकदा आपण समजू शकतो. पण राजस्थानमध्ये, पंजाबमध्ये या ठिकाणी जे आहे इंटरनॅशनल बाउंड्री आहे. इंटरनॅशनल बाउंड्री म्हणजे भारत आणि पाकिस्तान यांनी दोघांनी मानलेलं आहे ऑन मॅप ऑल्सो आणि ऑन ग्राउंड ऑल्सो की ही जी आहे आमची सीमारेषा त्या ठिकाणी. मग ज्या ठिकाणी कुठलाही वादविवाद नाही त्या सीमारेषेच्या अक्रॉस सुद्धा पाकिस्तानना हा हल्ला त्या ठिकाणी का करावा? तर मुळात म्हणजे तुमचा हा जो प्रश्न होता की या तिन्ही सेक्टरमध्ये का केलं, तर लद्दाख पासून ते या गुजरातच्या कच्छ पर्यंत जे आहे त्यांनी आपली जी वेस्टर्न बाउंड्री आहे, भारताची वेस्टर्न बाउंड्री जी आहे त्याच्या अक्रॉस जॉग्राफिकल प्रॉक्सिमिटी असल्यामुळे या ठिकाणी त्यांनी याच्यात हल्ला केला असेल. आणि जसं मी म्हटलं की फक्त LOCच्याच अक्रॉस नाही, त्यांनी इंटरनॅशनल बाउंड्री याच्या अक्रॉस सुद्धा जो आहे हा हल्ला त्या ठिकाणी केलेला आहे.
ड्रोन हल्ला आणि मिसाईल हल्ला हा मुख्यतः त्यांनी केलेला आहे. त्याचं साधं सोपं गणित असंच आहे की रिस्क कमीत कमी असावी, कारण पाकिस्तानचं सैन्य जर भारताच्या हद्दीमध्ये घुसत असेल किंवा पाकिस्तानचे फायटर जेट जर भारताच्या हद्दीमध्ये घुसत असेल तर आम्ही पूर्णपणे तयार आहोत आणि त्याला जे आहे पाडण्यामध्ये आम्ही यशस्वी होईल किंवा कमीत कमी त्या फायटिंगमध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांच्या सैनिकांना रिस्क आहे, त्यांचा जीव त्या ठिकाणी जाऊ शकतो. ही रिस्क जर घ्यायची नसेल तर त्या ठिकाणी पाकिस्तानच्या हद्दीमध्ये राहून अशा प्रकारचे जे ड्रोन पाठवले, पाकिस्तानच्या हद्दीमध्ये राहून जर अशा प्रकारचे मिसाईल जर फायर केले तर त्यांना टार्गेट पण त्या ठिकाणी अटॅक करता येतात, टार्गेट पण त्या ठिकाणी हिट करता येतात आणि त्यामध्ये जे आहे त्यांची मनुष्यहानी सुद्धा होणार नाही. या अनुषंगाने माझ्या मते हे सेक्टर आणि ही मोडॅलिटी त्यांनी त्या ठिकाणी चूज केली असेल.
सर, ड्रोनचा जो हल्ला आहे किंवा ड्रोनच्या माध्यमातून होणारं युद्ध ही याच युद्ध म्हणजे यावेळची जी परिस्थिती आहे तणावाची भारत पाकमधली, हे नाविन्यपूर्ण आहे म्हणजे पाहायला मिळत आहे. याच्यापूर्वी अशा पद्धतीचे ड्रोन हल्ले भारताने केलेल्या युद्धांमध्ये आपल्याला पाहायला मिळाले होते का, की म्हणजे भारताव्यतिरिक्त इतर देशांमध्ये होणारी जी युद्ध आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं प्रामुख्यानं ड्रोन्स पाहायला मिळतात? आणि हे जे पाकिस्तानकडनं भारताच्या सीमेवर पाठवले गेलेले ड्रोन्स आहेत हे कुठल्या बनावटीचे किंवा कशा पद्धतीचे असण्याची शक्यता आहे किंवा आहेत याच्याबद्दलची काही माहिती आहे का?
नक्कीच, म्हणजे शेवटचा 2025च्या अगोदरचा एक प्रकारे जे आहे युद्धाची परिस्थिती पाकिस्तानची जी निर्माण झाली होती ती 1999चं कारगिल वॉर. त्या कारगिल वॉरमध्ये नक्कीच ड्रोन जे आहे तेवढे प्रगत नव्हते आणि ते वापरल्याही जात नव्हते, म्हणून तिथे जे आहे ड्रोनचा वापर तर काही झालाच नाही. पण नजीकच्या काळामध्ये जर आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर पाहिलं तर या ड्रोनचा वापर फार मोठ्या प्रमाणावर केला जातो आणि त्यातलं एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजे अझरबैजान आणि आर्मेनिया यांच्यातलं युद्ध. दोन्हीही एक दुसऱ्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यू जे आहे तुल्यबळ अशा प्रकारचे होते आणि त्यांच्यामध्ये जे आहे कन्व्हेन्शनल वॉरफेअर त्या ठिकाणी सुरू होतं. बरेच महिने ते वॉर त्या ठिकाणी चाललं, त्यामध्ये कुठलाही रिझल्ट त्या ठिकाणी निघत नव्हता आणि एक टर्निंग पॉईंट त्यामध्ये ठरला तो म्हणजे तुर्कीये. तुर्कीयेनं मुस्लिम राष्ट्र अझरबैजानला बेरक्तार ड्रोन दिलं आणि हे बेरक्तार ड्रोन अत्याधुनिक मानलं जातं. या बेरक्तार ड्रोनचा त्या तुर्कीनं दिलेल्या बेरक्तार ड्रोनचा अझरबैजाननं वापर केला. अझरबैजाननी त्या बेरक्तार ड्रोनचा वापर करून आर्मेनियामधले महत्वाचे जे अम्युनेशन डेपो होते ते उद्ध्वस्त केले आणि आतापर्यंतचा जो डेडलॉक होता कित्येक महिन्यापासूनचा तो डेडलॉक काही तासांमध्ये या ड्रोनच्या हल्ल्यामुळे जे आहे सुटला आणि एक प्रकारे जे आहे त्या संघर्षामध्ये अझरबैजानला यश मिळालं. म्हणजे ड्रोन हा कसा गेम टर्नर ठरू शकतो हे त्या अझरबैजान आर्मेनिया युद्धामध्ये आपण पाहिलं. नजीकची जी युद्ध आहेत रशिया आणि युक्रेन दोन्ही बाजूने जे आहे फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी ड्रोनचा वापर झालेला आपण त्या ठिकाणी पाहिला. युक्रेन सारखं रशियाच्या मानानं कमकुवत असणारं राष्ट्र, ऑफकोर्स अमेरिकेची मदत त्याला आहे, पण तरी सुद्धा कमकुवत राहणार मानलं गेलेलं राष्ट्र यांनी रशियाच्या मॉस्कोमध्ये सुद्धा जे आहे काही बिल्डिंगवर या ड्रोनच्याच माध्यमातून त्या ठिकाणी हल्ला केलेला आहे. हे एक भाग आहे. इस्रायल आणि हमास या युद्धामध्ये सुद्धा जे आहे मोठ्या प्रमाणावर ड्रोनचा वापर हा इस्रायलद्वारे त्या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर हिजबुल्लाच्या टेररिस्टला सुद्धा उडवून टाकण्यासाठी या ड्रोनचा वापर करण्यात आला. तर हे अशा प्रकारचे रिसेंट टाइम मध्ये जे आहे ड्रोनच्या वापराचे उदाहरणं जे आहेत ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. भारतामध्ये पर से युद्धामध्ये ऑफेन्सिव्ह रोलसाठी नाही, पण दुर्दैवानं मागच्या 2-3 वर्षामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्तान त्याचबरोबर चायना ड्रोनचा वापर करतोय अक्रॉस LOC किंवा अक्रॉस IB. पंजाबमध्ये मुख्यतः हे ड्रोन पाठवणं आणि जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा हे ड्रोन त्या ठिकाणी पाठवणं, त्याच्या माध्यमातून आपण जी सेक्युरिटी ग्रीड मजबूत केली म्हणजे एक प्रकारे इन्फिल्ट्रेशनला आळा त्या ठिकाणी घालण्यात काही अंशी आपल्या BSF ला त्याचबरोबर इंडियन आर्म फोर्सेसला यश मिळालं. तर त्याला एक अल्टरनेटिव्ह म्हणून या ड्रोनच्या माध्यमातून हे ड्रोन भारताच्या हद्दीमध्ये येतात, तिथे जे आहेत ते पैसे एखाद्या ठिकाणी टाकतात, तिथे जे आहेत ते शस्त्रास्त्र त्या ठिकाणी टाकतात, तिथे जे आहेत ते ड्रग्ज त्या ठिकाणी टाकतात आणि या भारताच्या हद्दीमध्ये असणारे जे ओव्हरग्राऊंड वर्कर्स असतील किंवा स्लीपर सेल्स असतील किंवा त्यांचे जे हँडलर्स असतील ते या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी विकतात, घेतात आणि अल्टिमेटली दहशतवादाला एक प्रकारचं फंडिंग, टेररिस्ट फायनान्सिंग या माध्यमातून होते. तर शस्त्रास्त्रांचा पुरवठा त्याचबरोबर पैशाचा पुरवठा हा सुद्धा या माध्यमातून करण्यात आलेला आहे. ड्रोनचा आणखीन एक भारताशी संबंधित उपयोग जो करण्यात आलेला आहे तो मुख्यतः सर्व्हिलन्ससाठी, ISR आपण ज्याला म्हणतो, intelligence surveillance and reconnaissance activity. चायनानं सुद्धा भारताच्या विरोधात ज्या मुख्यतः उत्तरी आणि भारताच्या पूर्व सीमेवर जे आहे मोठ्या प्रमाणावर याचा वापर केला आणि पंजाब, राजस्थान त्याचबरोबर जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानतर्फे सुद्धा याला ISR ऍक्टिव्हिटीसाठी वापर केला गेलेला आहे. सो काही काळामध्ये ड्रोनचा वापर खूप महत्वाचा त्या ठिकाणी ठरतोय. युद्धामध्ये 21व्या शतकामध्ये ड्रोन वॉरफेअर हे महत्वाचा रोल प्ले करणार आहे आणि इस्पेशली ज्यावेळेस दोन्हीही सैनिक म्हणजे सैन्य दल जे त्या ठिकाणी असतील ते हाय अलर्ट मोडवर असतील, त्यावेळेस कमीत कमी जर तुम्हाला रिस्क पाहिजे असतील तर अशा प्रकारचे अनमॅन्ड एरियल व्हेकल्स, अशा प्रकारचे ड्रोन हे अत्यंत महत्वाची भूमिका बजावू शकतात.
सर, पाकिस्तानकडनं विशेषत्वानं ड्रोनचा वापर का करण्यात आला? कारण 15 शहरांमध्ये जेव्हा हल्ला करण्यात आला, एकाच वेळेस मल्टिपल ठिकाणी हल्ला करण्यात आला, त्यावेळेस प्रामुख्यानं जर आपण पाहिलं तर मेजॉरिटी सिटीवर सगळ्यात आधी ड्रोननं हल्ला करण्यात आला. ही रणनीती पाकिस्ताननं का आजमावली असेल किंवा का याचा विचार केला असेल? कन्फ्यूज करण्यासाठी, मिसगाईड करण्यासाठी किंवा काय आणखी उद्दिष्ट ठेवून अशा पद्धतीनं ड्रोन्सचा वापर करण्यात आला? अगदी सुरुवातीच्या काळात जी माहिती येत होती त्याच्यानुसार मिसाईल्स आणि ड्रोन्स याच्याबद्दलचीच माहिती अगदी सुरुवातीला येत होती.
मला वाटतं म्हणजे जसं मी या सुरुवातीच्या इंट्रोडक्शन मध्ये सांगितलं की रिस्क कमीत कमी याच्यातली रिस्क आहे आणि आज घडीला भारताची तयारी पाहता युद्धाच्या अनुषंगाने जे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या संघर्षाच्या अनुषंगाने जे आहे दोनच महत्वाचे ऑप्शन हे पाकिस्तानकडे उपलब्ध आहेत. एक म्हणजे हेवी आर्टिलरी शेलिंग करणं, जो प्रत्येक रात्री तो स्मॉल आर्म्स फायरिंग, त्याचबरोबर हेवी आर्टिलरी शेलिंग, कारण त्यांच्या हद्दीमध्ये राहून अशा प्रकारची हेवी आर्टिलरी शेलिंग त्याला करता येऊ शकते. आणि दुसरा जो कॉम्पोनंट आहे, दुसरा जो भाग आहे ड्रोन, कारण ते अनमॅन्ड असल्यामुळे अशा प्रकारचा जो आहे वेस्टर्न बाउंड्रीवर त्या प्रकारे त्याने त्या ठिकाणी हल्ला केला असेल आणि वेगवेगळ्या ठिकाणी हल्ला केल्यामुळे म्हणजे मुळात त्याला या ठिकाणी अशा प्रकार, कारण लष्कराशी जे आहे दोन हात करणं यामध्ये जे आहे पाकिस्तान भारतासमोर उभा राहू शकत नाही, कारण ती क्षमता नाहीये, ही ग्राउंड रियालिटी त्या ठिकाणी, ते कमकुवत राष्ट्र आहे. मग अशा प्रकारे जर हल्ला त्या ठिकाणी झाला आणि आपण काही सिव्हिलियन टार्गेटला त्या ठिकाणी टार्गेट करू शकलो आणि अशा प्रकारचं काही डॅमेज करू शकलो तर आंतरराष्ट्रीय लक्ष त्या ठिकाणी त्याच्यात जाईल आणि लवकरात लवकर जे आहे यातून एक प्रकारचं इंटरव्हेन्शन म्हणा किंवा इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय जे आहे दबाव किंवा आंतरराष्ट्रीय मध्यस्थीचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणावर होईल, कारण सामान्य लोक मारले जात आहेत. अशा प्रकारचाही एक त्याचा रणनीतीचा भाग असू शकेल. म्हणून रादर दॅन मिलिटरी टार्गेट्स करण्याच्या ऐवजी जे ऑलरेडी फोर्टिफाईड आहेत, जे ऑलरेडी तयार आहेत, अशा प्रकारच्या सॉफ्ट टार्गेटला, अशा प्रकारच्या सामान्य लोकांना टार्गेट करण्याचा आणि मॅक्सिमम कॅज्युअलिटी करण्याचा प्रयत्न पाकिस्तान त्या ठिकाणी करत असेल.
अशा परिस्थितीमध्ये म्हणजे ड्रोनचा हल्ला जो आहे अशा परिस्थितीमध्ये किती म्हणजे कशा पद्धतीनं भारतानं जो हल्ला परतवून लावलेला आहे तर त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा भारताकडनं वापर करण्यात आलेला आहे? आणि एक महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे की भारतानं हा हल्ला रोखण्यासाठी जो टाइम घेतलेला आहे, म्हणजे ज्या कमी वेळामध्ये हे सगळे ड्रोन पाडण्यामध्ये भारताला यश आलेलं आहे, तर त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकतो? यंत्रणा कुठली वापरली गेली, म्हणजे हा क्विक ऍक्शन घेतली गेली किंवा क्विक रिप्लाय दिला गेला, तर कशा पद्धतीने याच्याकडे पाहिलं पाहिजे भारताकडनं विशेषत्वानं जो हल्ला रोखण्याचा प्रयत्न झाला त्याच्याकडे?
याला जर आपण पाहिलं तर मुळात अधिकृतरित्या प्रेस ब्रीफिंग मध्ये जे आहे पर्पजफुली त्या ठिकाणी सांगण्यात आलं की आम्ही कुठलीही ऑपरेशनल डिटेल्स देणार नाही, म्हणून नेमका कुठल्या शस्त्रास्त्रांचा वापर केला, काय केला हे डिटेल्स दिले नाही. येणाऱ्या काळामध्ये ते डिटेल्स काही येऊ शकतील, पण आज घडीला हे इव्हॉल्व्हिंग ऑपरेशन असल्यामुळे अधिकृतरित्या कुठलीही तशा प्रकारची माहिती आपल्याकडे नाही. पण जे वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट्स मिळत आहेत, बातम्या मिळत आहेत, त्या आधारावर अशा प्रकारच्या बातम्या येत आहेत की राफेल या 4.5 जनरेशन स्टेल्थ एअरक्राफ्टचा जो आहे या ठिकाणी MMRC आपण ज्याला म्हणतो की multi role combat aircraft, medium multi role combat aircraft, या राफेलचा त्या ठिकाणी वापर केला गेल्याची दाट शक्यता त्या ठिकाणी. स्कॅल्प मिसाईल जे मुख्यतः कॉन्क्रीट स्ट्रक्चर जे असतात त्या कॉन्क्रीट स्ट्रक्चरला उडून टाकण्यासाठी जे आहे महत्वाची भूमिका अदा करू शकतं, ते त्या ठिकाणी वापरलं गेलं असेल. आणि ऑफकोर्स लेटेस्ट टेक्नॉलॉजी, कारण ब्रीफिंगमध्ये जो शब्द त्या ठिकाणी वापरण्यात आला होता निश टेक्नॉलॉजी, अशा प्रकारची न्यूअर टेक्नॉलॉजी जी आहे यामध्ये वापरली. मग इंटेलिजन्स गॅदरिंगमध्ये टेक्निकल इंटेलिजन्स असो किंवा हे लेटेस्ट फायटर जेट्स असो किंवा त्या अनुषंगाने जे आहे नाईट विजन डिव्हायसेस जे आहेत ते त्या ठिकाणी असो, यांचा सगळा वापर केला गेला. आणि दुसऱ्या बाजूला पाकिस्ताननं जे हल्ले केले ते पाकिस्ताननं केलेले हल्ले आपल्याला जर रोखायचे असतील आणि त्या रोखण्यामध्ये आपली एअर डिफेन्स सिस्टम यांनी सगळ्यात महत्वाची भूमिका अदा केली. आणि या एअर डिफेन्स सिस्टम मधला जो सेंट्रल कॉम्पोनंट होता तो म्हणजे S-400 Triumph missile defence system. आता आपल्याला माहिती आहे की ही आपण रशियाकडून खरेदी केलेली आहे. मुळात आपल्याला 5 बॅटरी आपण त्यांच्याकडून खरेदी करतोय, पण मागच्या 3 वर्षामध्ये रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये युद्ध सुरू असल्यामुळे सप्लाय चेन डिस्टर्ब झाली आणि त्याच्यामुळे फक्त 3च बॅटरी आपल्याला मिळालेल्या आहेत. या 3 बॅटरी सुद्धा एकीकडे आपल्याला चायनाचा खतरा आहे तर दुसरीकडे पाकिस्तानचा खतरा आहे, या अनुषंगाने त्याला योग्य रीतीने आपण डिप्लॉय केलं.
मग आता या S-400 missile defence system मध्ये काय असतं, बेसिकली याची मूळ वैशिष्ट्य त्या ठिकाणी काय आहेत की या S-400 missile defence system मध्ये सेन्सर्स असतात, रडार्स असतात, कमांड अँड कंट्रोल सेंटर त्या ठिकाणी असतं आणि MR-SAM म्हणजे एक प्रकारे जे आहे वेगवेगळ्या प्रकारच्या मिसाईलच्या माध्यमातून जे आहे आपल्याला त्या टार्गेटचा वेध त्या ठिकाणी घेता येतो. सेन्सर्स आणि रडार्सच्या माध्यमातून साधारणतः 400 किलोमीटर रेंज पर्यंत म्हणजे 30 किलोमीटर हाईट अल्टिट्यूड आणि 400 किलोमीटरच्या रेंज पर्यंत जे आहे या S-400च्या माध्यमातून पाकिस्तानच्या दिशेनं किंवा कुठल्याही दिशेनं भारताकडे एअर हवाई मार्गानं जे जे काही प्रोजेक्टाईल येतं, मग ते एखादं विमान असू शकेल, हेलिकॉप्टर असू शकेल, मिसाईल असू शकेल, फायटर जेट असू शकेल, ड्रोन असू शकेल, तर ते जे येताना जे आहे या रडारच्या माध्यमातून, या सेन्सरच्या माध्यमातून त्याला पकडल्या जातं. पकडल्या जातं इन the sense ते आपल्याला जे आहेत तशा प्रकारचे डिटेल्स त्या ठिकाणी मिळतात. नेमकं कुठल्या दिशेने येतंय, त्याची ट्रॅजेक्टरी कशी आहे, त्याची स्पीड किती आहे, किती दूर आहे, हा सगळा डेटा त्या ठिकाणी येतो. आणि हा सगळा आलेला वेगवेगळ्या सेन्सरच्या माध्यमातून, रडारच्या माध्यमातून आलेला डेटा हा कमांड अँड कंट्रोल सेंटरमध्ये कंपाईल केला जातो, अनालाइज केला जातो आणि त्याच्या आधारावरून आपल्याला एक्झॅक्टली कळतं की हे जे आहे कुठे टार्गेट त्या ठिकाणी करणार आहे. ते टार्गेटला भेदण्याच्या आधीच त्या ठिकाणाहून कायनेटिकली म्हणजे जमिनीवरून सरफेस टू एअर मिसाईल आपण त्या ठिकाणी लॉन्च करतो या S-400च्या माध्यमातून आणि ही मिसाईल लॉन्च केल्यानंतर हवेतच त्या टार्गेटचा जो आहे आपण वेध घेतो. मुख्यतः दोन वेगवेगळ्या प्रकारच्या यामध्ये जे आहेत मिसाईल आपल्याकडे आहेत, साधारणतः 120 किलोमीटर आणि 40 किलोमीटर अशी त्याची रेंज त्या ठिकाणी असते. म्हणजे कशा प्रकारे येत आहेत ही सगळी माहिती घेणं, त्याला त्या ठिकाणी कोलेट करणं आणि त्याच्या आधारावर त्याला न्यूट्रलाइज करणं, अशा प्रकारची ही S-400 missile defence system आपल्या खूप कामाला आलेली आहे. सोबत जे आहे शिल्का ही सुद्धा जी आहे UAV जी असतात, अनमॅन्ड एरियल व्हेकल्स जे असतात, एरियल प्रोजेक्टाईल जे असतात, त्यांना न्यूट्रलाइज करण्यासाठीची शिल्का सिस्टम सुद्धा आपल्या त्या ठिकाणी कामाला आलेली आहे. भारतीय बनावटीचं आकाश हे सुद्धा या ठिकाणी कामाला आलेलं आहे. MR-SAM that is medium range surface to air missile हे सुद्धा या ठिकाणी कामाला आलेलं आहे. म्हणजे या प्रकारच्या सिस्टमच्या माध्यमातून, या एअर डिफेन्स सिस्टमच्या माध्यमातून आपण मॅक्सिमम, मी शब्द वापरतोय मॅक्सिमम, 100% नाही, कारण कुठलंही एअर डिफेन्स सिस्टम जी आहे ती 100% प्रूफ असू शकत नाही. तर पाकिस्तानच्या साईडनं आलेले हे जे मॅक्सिमम एअर प्रोजेक्टाईल होते, ज्यामध्ये ड्रोन असतील, मिसाईल असतील, यांना जे आहे मॅक्सिमम रोखण्यामध्ये आपण यशस्वी झालो आणि बहुतेक काही जे आहेत त्यांनी हिट पण केले असतील, पण मग खरोखरच त्यांनी टार्गेट हिट केलं, हे म्हणजे जंगलच्या एरियामध्ये ते त्या ठिकाणी पडले, ज्याच्यामुळे काही नुकसान झालं नाही. येणाऱ्या काळामध्ये ते डिटेल्स सुद्धा आपल्याला मिळू शकतील, पण मॅक्सिमम जे आहे तो डॅमेज आपण प्रिव्हेंट करण्यामध्ये यशस्वी झालो हे मात्र नक्की. जर इमॅजिन करा, खरोखरच अशा प्रकारची सिस्टम नसली असती तर जो पाकिस्तानचा डाव होता, ज्या ठिकाणी पॉप्युलेटेड एरिया आहे, म्हणजे एक उदाहरण घ्यायचं तर जम्मूच्या युनिव्हर्सिटीमध्ये, ऑलरेडी मी जम्मूमध्ये सर्व्ह केलेलं आहे, मला माहिती आहे की सतवारी हेडक्वार्टर म्हणजे सतवारी एअरपोर्ट त्या ठिकाणी आणि तिथंच त्या हेडक्वार्टर 26 इन्फंट्री डिव्हिजन मध्ये मी 3-3.5 वर्ष त्या ठिकाणी होतो.
जम्मूच्या युनिव्हर्सिटीच्या आसपासचा एरिया हा अत्यंत पॉप्युलेटेड आहे, त्याच्या जवळच जे आहे रेल्वे स्टेशन आहे जम्मूचं. मग अशा पॉप्युलेटेड एरियामध्ये जे आहे हल्ला करण्याची पाकिस्तानला का गरज वाटली? जशी सुरुवातीलाच आपण चर्चा केली की त्याला जे आहे मास कॅज्युअलिटीज करायचंय, त्याला जे आहे आंतरराष्ट्रीय लक्ष या गोष्टींकडे वेधून घ्यायचंय, म्हणून त्यांनी हा सगळा प्रयत्न केला असेल. पण आपल्याकडे ही एअर डिफेन्स सिस्टम मजबूत असल्यामुळे आपण त्याला रोखू शकलो आणि आतापर्यंत तरी जे आहे मागच्या 2 दिवसाचा हिरो जर कोण म्हटलं तर आपण S-400 missile defence system म्हणू शकतो. बाय the way, अशा प्रकारच्या ज्या आहेत एअर डिफेन्स सिस्टम जगामध्ये वेगवेगळ्या आहेत. पाकिस्ताननं HQ-9 ही एअर डिफेन्स सिस्टम चायनाकडून विकत घेतली, पण काही तासातच आपण लाहोर सेक्टरमध्ये त्याची ही एअर डिफेन्स सिस्टम पूर्णतः न्यूट्रलाइज करण्यामध्ये यशस्वी झालो. म्हणजे कशा प्रकारे जे आहे चायनीज HQ-9 ही पाकिस्तानच्या मदतीला येऊ शकली नाही, हे एक उदाहरण आपल्याकडे आहे. तर दुसऱ्या बाजूला S-400 सारखी मिसाईल डिफेन्स सिस्टम किती महत्वाचा रोल मागच्या 2 दिवसामध्ये भारतासाठी त्यानं प्ले केला हे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. आणखीन एक महत्वाची गोष्ट, 2017-18 मध्ये ही S-400 missile defence सिस्टमची डील आपण रशियासोबत त्या ठिकाणी केली आणि त्यावेळेस जे आहे अमेरिकेचं एक आणखीन एक एअर डिफेन्स सिस्टम जी आहे त्याचं नाव आहे थाड, THAAD, ही सुद्धा एक महत्वाची एअर डिफेन्स सिस्टम मानली जाते. पण थाड वर्सेस S-400 हा आपल्या समोर एक प्रकारचा पर्याय त्या ठिकाणी होता. आपण S-400 हा पर्याय त्या ठिकाणी निवडला आणि मग अमेरिकेनं इनडिरेक्टली आपल्याला धमकी दिली की रशिया जे त्यांचं शत्रू राष्ट्र आहे, अशा शत्रू राष्ट्रांकडून जर तुम्ही काही सामान त्या ठिकाणी विकत घेतलं तर काटसाच्या अंतर्गत CAATSA, कारण तुम्ही जे आहे आमच्या ऍडव्हर्सरीकडून अशा प्रकारचं सामान घेताय, त्यांच्याशी बिझनेस करताय, त्यांच्याशी संधान साधताय, म्हणून जे आहे अशा राष्ट्रांच्या विरुद्ध काटसा नियमाच्या अनुसार अमेरिका जे आहे निर्बंध लावत असतं. पण भारत त्यांचं जे आहे एक प्रकारे मित्र राष्ट्र असल्यामुळे अशा प्रकारची रिस्क घेऊन सुद्धा आपण S-400 air defence system घेतली, आपल्यावर काटसाचे निर्बंध लागले नाहीत, तो भाग त्या ठिकाणी वेगळा. पण तो निर्णय त्यावेळेस घेतलेला निर्णय किती स्ट्रॅटेजिक होता हे आज आपल्याला जे आहे ऑलमोस्ट 7-8 वर्षानंतर कळतंय. ज्यामध्ये इथंच जे आहे खऱ्या अर्थानं ज्याला आपण म्हणतो की स्ट्रॅटेजिक डिसिजन मेकिंग, त्या पदावर बसणारे जे लोक असतात त्यांच्यामध्ये ते विजन असलं पाहिजे, त्यांच्यामध्ये जे आहे ती रिस्क केपेबिलिटी असली पाहिजे, त्यांना जे आहे अशा प्रकारचं बॅलन्स करून निर्णय घेता आलं पाहिजे. आणि माझ्या मते त्यावेळेसचे सगळे जे निर्णयकर्ते होते म्हणजे डिसिजन मेकर्स होते त्यांनी योग्य निर्णय घेतला आणि त्याचा फायदा आज घडीला आपल्याला 2025 मध्ये दिसतोय.
सर, शेवटचा प्रश्न आहे खरं तर की भारत आणि पाकिस्तानमध्ये समजा युद्ध परिस्थिती निर्माण झाली, म्हणजे परिस्थिती निर्माण झाली पण युद्ध ऑफिशियली कॉल केलं गेलं, तर मग ड्रोन युद्ध होण्याची शक्यता किती आहे? आणि या सगळ्यामध्ये म्हणजे अर्थातच भारताकडे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे यंत्रणा आहे, पण अत्याधुनिक पद्धतीचे ड्रोन घेण्यासाठीचा भर हा पाकिस्तानचा असेल का, जेव्हा की पाकिस्तानच्या खिशात सुद्धा पैसे नाहीये?
नक्कीच, म्हणजे ड्रोन वॉरफेअर हा एक इम्पॉर्टंट कॉम्पोनंट असणार आहे, पण फक्त ड्रोनच्याच माध्यमातून सगळं होणार असा बिलकुल भाग नाही. युद्धाच्या सुरुवातीच्या कॉम्पोनंटमध्येच ड्रोनचं जे आहे खूप महत्व आहे.
एकदाचं युद्ध हे त्या ठिकाणी सुरू झालं की नंतर त्यामधले पारंपरिक कॉम्पोनंट सुद्धा येणार, म्हणजे आर्मीचा सुद्धा रोल येणार, एअरफोर्सचा तर इनिशियल स्टेजला असतोच असतो, नेव्हीचा सुद्धा त्या ठिकाणी रोल येणार. म्हणून इनिशियल स्टेजला जे आहे ड्रोनचा रोल नक्कीच महत्वाचा त्या ठिकाणी आहे. आणि तुमचा जो प्रश्न होता की मग पाकिस्तानला जे आहे ड्रोन मिळणार कुठून, त्यांच्याकडे तर पैसा नाहीये, कंगाल पाकिस्तान त्या ठिकाणी. ऑलरेडी काही राष्ट्रांनी तसा जो आहे हात पुढे केलेला आहे, ज्यामध्ये एक महत्वाचं राष्ट्र म्हणजे तुर्की आहे. आणि अशाही बातम्या येत आहेत की त्यांचं कार्गो विमान काल रात्री सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून काही शस्त्रास्त्र असतील, काही बेरक्तार ड्रोन्स येणाऱ्या काळामध्ये काही अंशी हे पाकिस्तानला मिळू शकतात. पण दीर्घकालीन जो आहे हा फायदा पाकिस्तानला होणारच नाही, कारण स्वतःच तुर्की जो आहे एक प्रकारे आर्थिक गर्तेतून चाललेला आहे, त्याची काही इकॉनॉमिक कंडिशन चांगली नाही, म्हणून तो पाकिस्तानला दीर्घकालीन सपोर्ट करू शकणार नाही. एक गोष्ट. दुसरे, मलेशियासारखं राष्ट्र असेल, सोमालियासारखं राष्ट्र असेल, त्यांना तर गिनण्यातही काही पॉईंट त्या ठिकाणी नाही. पाकिस्तानने जे आहे इराणकडे सुद्धा मागणी केलेली आहे ड्रोनची. ऑलरेडी इराणचे मागच्या काही महिन्यांमध्ये काय हाल झाले ते आपण पाहिलं की हिजबुल्ला असेल, हमास असेल किंवा त्याचबरोबर हुती असेल, हे याचे प्रॉक्सी ऑर्गनायझेशन जे आहेत त्यावर जबरदस्त प्रहार इस्रायलनं त्याचबरोबर अमेरिकेनं केलेला आहे. आणि एवढंच नाही तर इराणवर मागच्या कित्येक वर्षांपासून जबरदस्त अशा प्रकारचे आर्थिक निर्बंध आहेत, त्यामुळे त्याही अनुषंगानं इराण काही फारशी मदत पाकिस्तानला करू शकेल अशातला भाग नाही. अल्टिमेटली घुमाफिरा के एकाच गोष्टीवर तो त्या ठिकाणी येतो आणि तो म्हणजे चायना. माझ्या मते चायनाकडून जे आहे काही अंशी त्याला मदत झालेली आहे, भविष्यातही त्याला मदत त्या ठिकाणी होईल. आणि त्यातला सगळ्यात एक महत्वाचा म्हणजे दोनच महत्वाचे मुद्दे, एक की चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉरच्या माध्यमातून पाकिस्तानमध्ये जो आहे चायनाचा $62 बिलियन पैसा त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि दुसरं, चायना जो आहे पाकिस्तानला एक प्यादा म्हणून वापरतो, कारण भारतासारख्या इमर्जिंग पॉवरला जर सप्रेस करायचं असेल तर चायनाला डायरेक्ट भारताशी युद्ध करण्याच्या ऐवजी किंवा डायरेक्टली भारताशी पंगा घेण्याच्या ऐवजी त्याला पाकिस्तान सोबत झुलवत ठेवणं ही स्ट्रॅटेजी चायनाला कधीही फायद्याची ठरू शकते. म्हणून चायना जो आहे आर्थिकदृष्ट्या, शस्त्रास्त्रांच्या दृष्ट्या काही अंशी जे आहे पाकिस्तानला भविष्यातही मदत करत राहील आणि त्यामध्ये ड्रोनचा सुद्धा समावेश असेल असं मला वाटतं. पण मागच्या 2 दिवसाचीच उदाहरणं पाहता खरोखरच हे सगळे चायनीज वेपन्स हे ज्याला आपण म्हणतो की वॉर रेडीनेस, ज्याला आपण म्हणतो की युद्धामध्ये जे आहे खरोखरच हे कसे काम करतील, टेक्नॉलॉजी तर हायफाय आहे पण युद्धामध्ये कसे काम करतील याला जे आहे अशा प्रकारचे कुठलाही टेस्ट झाल्या नसल्यामुळे त्या खरोखरच युद्धामध्ये काय करतील याची कुठलीही शाश्वती नाही. आणि 2 दिवसाचा जर इतिहास किंवा 2 दिवसाचं जर उदाहरण आपण पाहिलं तर HQ-9 जे आहे चायनीज बनावटीच्या HQ-9 न पाकिस्तानला धोका दिला. PL-15 नावाचं मिसाईल हे भारतामध्ये त्या ठिकाणी पाडण्यात आलं. JF-17 हे जे फायटर जेट आहे अशा बातम्या येत आहेत की ते सुद्धा जे आहे भारतामध्ये पाडण्यात आलं. मग हे जर असं असेल तर भारताच्या क्षमतेपुढे ही अशी शस्त्रास्त्रही टिकणार नाही, ही शक्यता सुद्धा जी आहे येणाऱ्या काळामध्ये नाकारता येत नाही. काही अंशी पाकिस्तानला सपोर्ट मिळेल पण त्याच्या आधारावर तो काही फार काळ टिकू शकेल, फार काळ याला जे आहे युद्धाला पुढे ओढू शकेल असं मला वाटत नाही.
बेरख्तार ड्रोन जे आहेत त्याचे मायनस काय आहेत, म्हणजे ते काय त्यांची कमजोरी आहे, आणि चायनाकडे असे कुठले ड्रोन्स आहेत, काही विशिष्ट बनावटीचे ड्रोन्स आहेत का चायनाकडे, त्याचे प्लस मायनस काय?
बेरक्तार ड्रोन तर आहेत, पण आता ऑलरेडी त्या बेरक्तार ड्रोनलाही टॅकल करण्यासाठी अँटी ड्रोन सिस्टम आपल्याकडे आलेली आहे आणि भारताकडे सुद्धा जी इंद्रजाल सिस्टम आहे, जी अँटी ड्रोन सिस्टम आहे, त्यामधले काही कॉम्पोनंट आहेत की जे बेरक्तार ड्रोनला सुद्धा जे आहे आपण रोखू शकतो. मुळातच म्हणजे जनरलाइज रादर दॅन नावामध्ये जाण्याच्या ऐवजी मागेही मी एका चर्चेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं की मेल आणि hell, medium altitude and long endurance आणि high altitude and long endurance, Bharat आणि पाकिस्तानची सीमा आणि एकूणच जे आहे ते डिस्टन्स त्या ठिकाणी पाहता या दोन्ही प्रकारचे ड्रोन्स जे आहेत ते कामाचे त्या ठिकाणी ठरू शकतात सर्व्हिलन्स पर्पजसाठी, त्याचबरोबर ऑफेन्सिव्ह रोलसाठी. आणि कॅमेकेजे ड्रोन्स आपण ज्याला म्हणतो सुसाईड ड्रोन्स, की सगळ्या बाजूने जे टार्गेट आहे एकाच वेळेस सगळ्या बाजूने हे ड्रोन्स त्यावर अटॅक करतात आणि त्याचा जो आहे ते जे टार्गेट आहे त्याला पूर्ण तहस नहस करतात, म्हणून त्याला सुसाईड ड्रोन्स किंवा कॅमेकेजे ड्रोन्स असं सुद्धा आपण म्हणतो. असेही काही ड्रोन भारताकडेही आहेत आणि असे काही ड्रोन पाकिस्तानकडे सुद्धा आहेत. तर त्या अनुषंगाने भविष्यामध्ये आता हा लढा त्या ठिकाणी होईल, पण ड्रोनचा जो आहे एक मर्यादित वापर सुरुवातीच्या स्टेजला होईल आणि नंतर बाकीचेही कॉम्पोनंट येतील. या ड्रोन वॉरफेअर सोबतच इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर हा सुद्धा एक महत्वाचा कॉम्पोनंट आहे आणि त्याची झलक आपण काल दाखवली ज्यावेळेस एअर डिफेन्स सिस्टम आपण त्यांची न्यूट्रलाइज केली. म्हणजे ऑफकोर्स एक प्रकारे जे आहे इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर युनिटचाच, आपल्या इलेक्ट्रॉनिक वॉरफेअर युनिटचाच तो विजय त्या ठिकाणी होता. जॅमिंगच्या पद्धतीनं किंवा बाकी जे आहे त्या फ्रिक्वेन्सी ब्लॉक करण्याच्या पद्धतीनं आपण तो जो आहे सगळी एअर डिफेन्स सिस्टम त्या ठिकाणी डिस्ट्रॉय करू शकलो. तर अशा प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरचा ऑलरेडी डिसइन्फॉर्मेशन कॅम्पेनच्या माध्यमातून इन्फॉर्मेशन वॉरफेअरचा पाकिस्तान वापर करतोयच आहे. चायनाच्या मदतीनं तो सायबर वॉरफेअरचा सुद्धा येणाऱ्या काळामध्ये वापर त्या ठिकाणी करेल आणि जर खरोखरच चायना यातून ओढला गेलं प्रत्यक्षरित्या, जी शक्यता कमी वाटते, तर त्यामध्ये जे आहे स्पेस वॉरफेअर हा सुद्धा कॉम्पोनंट त्या ठिकाणी येऊ शकतो. At least cyber warfare, information warfare, electronic warfare आणि ड्रोन वॉरफेअर हे मॉडर्न वॉरफेअरचे कॉम्पोनंट येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला या संघर्षामध्ये दिसू शकतात.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर सरांनी सगळ्यात पहिले मुंबई तकशी बोलत असताना या ड्रोनच्या बद्दलचा उल्लेख केला होता की कशा पद्धतीनं या युद्धामध्ये ड्रोनचा वापर केला जाऊ शकतो. आणि आपण जर पाहिलं असेल तर पहलगाम हल्ल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा अशा पद्धतीनं काल पाकिस्ताननं भारतावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मोठ्या प्रमाणावर मल्टिपल ठिकाणी सगळ्यात आधी तर त्यांनी ड्रोननं हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आणि सरांनी आपल्याला या सगळ्या संदर्भातली माहिती दिली आहे की हे ड्रोन चे जे हल्ले आहेत ते परतवून लावण्यासाठी भारताकडे सगळ्यात जास्त सक्षम अशी यंत्र प्रणाली आहे किंवा युद्ध प्रणाली आहे आणि त्याचा वापर काल आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालं. धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. दरम्यान हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला ते म्हणजे की कशा पद्धतीनं जे ड्रोनचा हल्ला आहे त्याच्या माध्यमातून युद्ध होऊ शकतं का? तर सरांनी म्हटलं त्याप्रमाणे की युद्धजन्य परिस्थिती जर असेल तर सुरुवातीच्या काळामध्ये अशा गोष्टी होतात, मोठ्या प्रमाणावर ड्रोनच्या माध्यमातून युद्ध होऊ शकत नाही असं सुद्धा सरांनी सांगितलेलं आहे. दरम्यान या सगळ्या संदर्भातले महत्वाचे अपडेट्स जेव्हा येतील तेव्हा ते आपण व्हिडिओ आणि लाईव्हच्या माध्यमातून घेत राहणारच आहोत. पण आता इथं थांबण्याची वेळ झालेली आहे. धन्यवाद.